कशी झाली टूर पुन्हा एकदा नाशिक मध्ये महाराष्ट्रात आलाय काय की आमच्या शाळा कॉलेज युनिव्हर्सिटीच्या सुट्ट्या होत्या आणि त्यामुळे ओळख ठरलं होत की यार आपण कुठेतरी बाहेर जाऊ त्यामुळे मग बाहेर जा जाऊ नेन्शन रिलीफ झाला म्हंटल तर थोडंसं पाहणं होतं मुलांबरोबर राहणं त्या दृष्टीने थोडंसं रिलीफ मिळतो त्यांच्या बरोबर साहेब कुठे सावित्रीबाई फुले ज्या तिनिमित्ताना पवार साहेब आणि तुम्ही एका व्यासपीठावर आणणार तिसऱ्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि देखील एक कार्यक्रम असं आहे की आज मध्ये आपण जे भव्य पुतळे उभे केलेले आहेत महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले फुले जे त्यांचा जन्मदिवस आहे तर आज रात्री आम्ही नाशिकला अगोदर त्यांना वंदन करणार सावित्रीबाई फुलांना महात्मा ज्योतिराव फुलांना उद्या फुला सकाळी नायगावला जाणार दरवर्षी जातोच आम्ही जवळजवळ दोन हजार सालापासून पासून आणि तिथे मग मुख्यमंत्री आणि आमचा सणांचा कार्यक्रम आहे वार्षिक कार्यक्रम आहे त्याच्यानंतर चाकलला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पुतळे उभे केलेले आहेत त्या कार्यक्रमासाठी त्या लाँग साठी साहेब येणार आहे आणि मी सुरत का मंत्री तिथे जाणार मग आणखी मग पिंपरी चिंचवडला पुन्हा एकदा आमची संदर्भात एक कार्यक्रम आहे चार पाच कार्यक्रम उद्या आहेत त्यासाठी मग जाणार चर्चा वगैरे तुम्ही परदेशात असताना काही राजकीय नेत्यांचे फोन वगैरे तुम्हाला आले होते का, का पुन्हा मनोधर्मीसाठी तुमच्या नाराजीच नाट्य तुम्ही सुरू होत आले हो नाही आले तरी मी काही तुम्हाला सांगू शकणार नाही ना परंतु मी पूर्णपणे जे आहे थोडा वेळ राजकारणातून जरा बाजूला काढलेलं होत आणि बाकी काय राजकारण काय हिशोब राजकारण करतोच आहे सदुसष्ट सालापासून सहासष्ट सदुसष्ट पासून ठीक आहे ना डोक्याला राजकीय द्यावा दे लागतो <laughs> देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला काही शब्द दिला होता तिकडनं आल्यानंतर आपण पुन्हा तुमची जे मंत्रीपद असेल किंवा तुमचा सन्मानाचा जो आहे मंत्रीपद वगैरे काय ठीक आहे सात आठ दहा दिवस थांबा आपण नंतर चर्चा करू एवढं ते म्हणाले मला मंत्री करणार किंवा आणखीन काय करणार असं काही म्हणालेले नाही आणि मी तसं तुम्हाला कधी सांगितलेलं नाही थांबा आपण शांततेनं नंतर चर्चा करू नवार शरद पवार साहेब आणि यावेळी अशी चर्चा चालू का शरद पवार अजितदादा आणि मोठे साहेब एकत्र यावे असं कारण शेरवाळांनी केलं आणि अजितदादाच्या आईने पण चांगली गोष्ट आहे आमच्या शुभकामना शुभेच्छा आहे धनंजय मुंडेचं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं आता धनंजय मुंडेंना रिप्लेस करायचं ठरलं तर भुजबळ नाव कुठे येते अशी चर्चा सुरू झालेली आहे मला मला काही की वडेट्टीवार काय म्हणतात किंवा जितेंद्र आव्हाड काय म्हणतात त्याच्यावर मी काय चर्चा करू शकतो आणि हेही वेगळं तुमच्या वाटत की मला मंत्रिपद मिळालं नाही मला ते मिळालं पाहिजे म्हणून कुणाला तरी काढा असं हे माझ्या मनात आहे हे सुद्धा येणं अशक्य आहे त्यामुळे आता धुव्या पुढे तुला म्हणे राहावे जे जे होईल ते ते पहावे सगळे तुमच्या मनात नसलं तरी मंत्र्यांच्या अर्थात मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये आहे की धनंजय मुंडे जे आहे ते सध्या त्यांचं जे प्रकरण आहे ते जास्त त्यांच्यावर नाराजी आहे पण त्या जागेवरती ओबीसीचाच एक मोठा चेहरा म्हणून भुजबळांकडे बघितलं जाते असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये हे आहे ते ओळखणारे मन कवडे आपण कधी पोहोचून झाला ते त्यांच्या मनामध्ये काय आहे हा जे मला इथे कधी म्हणाले नाही ते तुम्हाला काय कळालं आपण संध्याकाळी भेटूया कार्यक्रमाला अवश्य या सावित्रीबाई फुले यांची जन्मतिथी आहे त्या निमित्तानं जे आहे अर्थात फार मोठे पुतळे आपण चांगले तुमच्या सगळे कार्य आपण उभारलेले आहेत आपण सगळे वंदन करूया आणि सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले हे आमचे जे पॉवर स्टेशन आहेत दरवर्षी आम्ही महात्मा फुलेच्या वाड्यावर बाकी सामाजिक काम करणं समाजकारण हा आमचा बेस आहे ठीक आहे राजकारण हे एक साधन आहे त्याच सा, ते साध्य नाही आपण काम करूया धन्यवाद त्या सगळ्या शुभेच्छा पुन्हा येत्या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा धन्यवाद थँक्यू